नमस्कार मित्रांनो, पी पी फॅक्ट सफारी सादर करत आहे शिवलीलामृत अध्याय बारावा मराठीमध्ये कथा स्वरूपात. या अध्यायाच्या सुरुवातीला शिवकीर्तन व शिवस्मरण करण्याचा सल्ला दिलेला आहे. एकाग्र चित्तेने शिवकथा ऐकायला बसावे. वक्ता हा सद्गुरू समान मानावा. त्याच्या तोंडून शिवचरित्र ऐकणे हे अमृत प्राशन करण्यासारखे आहे. जो शिवकथा ऐकताना झोपतो तो पुढील जन्मी अजगर होतो. जो मध्येच फालतू बोलतो तो बेडूक होतो. जो टाळ्या वाजवून गोंधळ घालतो तो कष्टमय संसार भोगतो. जो शिवकीर्तनाची निंदा करतो तो अनेक जन्म कुत्रा होतो. जो शिवचरित्राचा अपमान करतो तो हिंस्त्र प्राणी योनीत जातो. शिवकथा ऐकल्याने मनात पश्चाताप जागृत होतो आणि जीवन शुद्ध होते. दक्षिण दिशेला एक गाव होते. ते अत्यंत अमंगळ, अधार्मिक होते. तिथे कोणताही धर्म नव्हता. स्त्री पुरुष व्यभिचारी अनाचारी होते. जप तप अग्निहोत्र वेद शास्त्र यांचा तिथे लवलेशही नव्हता. तिथले लोक चोर, चुगलीखोर, मद्यपी, दुराचारी, आई वडिलांचा द्रोह करणारे होते. त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण होता. तो दिवस रात्र वेश्या व्यवसायात रमलेला, कामात लोळणारा, अत्यंत पापी होता. त्याची पत्नी बहुला तीही व्यभिचारी व अपवित्र होती. ती एका परपुरुषाशी संबंध ठेवून होती. एकदा तिचा नवरा अचानक घरी आला. तिचा प्रियकर घाबरून पळून गेला. विदुराने बहुलाला जोरात मारहाण केली. त्या विदुराने घरातील सर्व दागिने धन घेऊन वैश्येला दिले. बहुला आपल्या प्रियकरासोबत राहू लागली. अशा रीतीने दोघेही अत्यंत पापाचरण करू लागले. काही काळाने विदुराचा मृत्यू झाला. यमदूतांनी त्याला पकडून नेले. त्याला भीषण मारहाण केली आणि कुंभीपाकासारख्या नरकात अत्यंत दुःख भोगायला लावले. नंतर तो विंध्य पर्वतातील भयानक दरीत पिशाच झाला. त्याचे शरीर लाल रक्तासारखे, भूक तहान याने ग्रस्त, झाडांना उलटा टांगलेला, लोकांचे रक्त पिणारा असा झाला. काटेरी जंगलात तो फिरत असे. ना फळ ना मुळे, आपल्या पापांची फळे तो पूर्णपणे भोगत होता. इकडे बहुला विधवा झाली. तिला एक लहान मुलगा होता. तो कोणापासून झाला हेही तिला आठवत नव्हते. तेवढ्यात शिवरात्रीचा उत्सव आला. सगळेजण गोकर्ण यात्रेला निघाले. सर्वत्र शिवनाम गजर चालू होता. बहुलाही आपल्या मुलासह त्या लोकात सामील झाली. गोकर्ण क्षेत्रात पोहोचून तिने स्नान केले आणि महादेवाचे दर्शन घेतले. त्यानंतर ती पुराणकथा ऐकायला बसली.
तेव्हा कथेत सांगितले गेले, व्यभिचार करणाऱ्या स्त्रियांना यमदूत पकडून नरकात नेतात. हे ऐकताच बहुला घाबरली. तिच्या अंगात पश्चाताप भरून आला. ती रडू लागली. तिने तिथल्या ब्राह्मणाला आपली सर्व पापे सांगितली. म्हणाली, मला यमदूत अमानुष यातना देतील, माझे शरीर कापतील, नरकात टाकतील, माझे रक्षण कोण करेल? त्या ब्राह्मणाच्या चरणी ती पडली आणि म्हणाली, तुम्हीच माझे सद्गुरू आहात, मला वाचवा. तेव्हा त्या ब्राह्मणाने तिला पंचाक्षरी मंत्र दिला आणि सांगितले, शिवलीलामृत श्रद्धेने ऐक. बहुलाने गुरुमुखाने सर्व ग्रंथ प्रेमाने ऐकले. श्रवण हीच सर्वोत्तम भक्ती आहे हे तिला कळले. सत्संगामुळे आसक्ती नाहीशी होते आणि आसक्ती गेली की मोह नष्ट होता. शिवनाम जपाने पाप पूर्ण नष्ट होते. बहुला पूर्णपणे पवित्र झाली. तिने शिवकीर्तन सुरू केले. तिला कोणतेही बंधन उरले नाही. श्रवणानेच ती या जन्मात मुक्त झाली. तीर्थयात्रा, योग, व्रत या कशाचीही गरज उरली नाही. श्रवणातूनच नवविधा भक्ती पूर्ण होते. चारही वर्ण आणि चारही आश्रम श्रवणाने पावन होतात. बहुलाने गुरुसेवा अखंड केली. ती गोकर्ण क्षेत्रातच राहिली. नित्यस्नान, भस्मलेपन, रुद्राक्ष धारण करून सर्व नाते सोडून फक्त ती गुरुसेवेत जीवन व्यतीत करू लागली. ती दररोज गोकर्ण लिंगाचे दर्शन घेत असे. गोकर्ण क्षेत्र अत्यंत पुण्यवान व पवित्र आहे. त्या क्षेत्राचा विशेष महिमा तृतीय अध्यायात सविस्तर वर्णन केलेला आहे. बहुला पूर्णपणे शिवरूप झाली. त्यावेळी भगवान शंकरांनी दिव्य विमान पाठवले आणि बहुलाला शिवपदाला नेले. इतक्या मोठ्या पापी स्त्रीचाही उद्धार झाला. बहुला महादेवांसमोर गेली. तिथे पार्वती माताही होती. तिने महादेव आणि पार्वती मातांची स्तुती केली. तेव्हा हिमालय कन्या भवानी प्रसन्न होऊन म्हणाली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला जो वर हवा तो माग. बहुला म्हणाली, माझा पती अधोगतीला गेला आहे. तो कुठे आहे हे मला ठाऊक नाही. कृपा करून त्यालाही पावन करा. भवानीने अंतर्ज्ञानाने पाहिले आणि सांगितले, तो विंध्य पर्वतात पिशाच योनीत रडत भटकत आहे. मग भवानी बहुलाला म्हणाली, तुंबर यांना सोबत घे आणि विंध्य पर्वतावर जा. तिथे तुझ्या पतीला शिवकथा ऐकव. मगच त्याचा उद्धार होईल. बहुला नारदांना घेऊन विंध्याचलाला गेली. तिथे तिने विदुराला झाडाला उलटा बांधलेला पिशाच म्हणून पाहिले. नारदाने आपल्या शक्तीने त्याला झाडावरून सोडवले. मग वीणा काढून सप्तस्वर लावून शिवकीर्तन सुरू केले. शिवकीर्तन ऐकताच पशुपक्ष्यांचाही उद्धार होतो, इतके ते प्रभावी आहे. तुंबराच्या वीणेच्या मधुर नादाने विदुर शुद्धीवर आला. तो म्हणाला, मला सोडा. मुक्त होताच तो धावून तुंबराच्या चरणी पडला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही धन्य आहात. तिथे बहुलाही होती. तो बहुलाला म्हणाला, तू माझा उद्धार केलास, आज मला मुक्ती मिळाली. मग तुंबराने त्याला शिवपंचाक्षरी मंत्र दिला. तो मंत्र जपताच एक तेजस्वी विमान आले. विदुराचे शरीर दिव्य झाले. तो बहुलासह विमानात बसला आणि दोघेही शिवपदाला गेले. शिवस्वरूपात विलीन झाले. शिवमंत्र, शिवकथाश्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्षधारण, भस्मलेपन या सर्व साधनांनी असंख्य जीवांचा उद्धार झाला आहे. भस्मातून जन्मलेला भस्मासूर हा शिवद्रोही व अत्यंत पापी होता. त्याचाही उद्धार शिवकृपेने कसा झाला ते चरित्र पुढे सांगितले आहे. ते लक्ष देऊन ऐकावे. एकदा कैलासावर महादेव स्वतःच्या हाताने भस्म घेऊन उमेसह अंगाला लावत होते. तेव्हा एक भस्माचा कण खाली पडला. शिवाने तो भूमीवर ठेवला. हे शिवाचे अद्भुत चरित्र आहे. त्या भस्मातूनच एक असुर उत्पन्न झाला. त्याचे नाव ठेवले भस्मासूर. तो लगेच उभा राहून हात जोडून म्हणाला, हे सदाशिवा, मला कोणती सेवा करायला सांगाल? तुम्ही माझे स्वामी आहात. शंकर म्हणाले, तू रोज स्मशानातून नवे शुद्ध चिताभस्म आणून मला दे. हीच तुझी उत्तम सेवा आहे. ही आज्ञा ऐकून भस्मासूर अत्यंत आनंदी झाला आणि रोज पृथ्वीवर फिरून हे कर्म करू लागला. तो संपूर्ण पृथ्वी शोधू लागला. जो खरा शिवभक्त आहे, जो लिंगपूजा करतो, शिवरात्री, सोमवार, प्रदोष पाळतो, जो मधुर शिवकीर्तन ऐकतो, अशाच भक्तांचे भस्म भगवान शंकर प्रेमाने अंगाला लावत. रोज असे करत करत भस्मासूर उन्मत्त झाला. एके दिवशी तो मनात म्हणाला, मी सगळ्यांचा संहार करीन, संपूर्ण असुर राज्य स्थापन करीन, देवलोक जिंकून ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर सर्वांचा नाश करीन. मग त्रैलोक्याचा इंद्र मीच होईन. अशा दुष्ट विचारांनी तो कैलासावर गेला. तो कपटी असुर शिवांना म्हणाला, मी संपूर्ण सृष्टी शोधली, लाखो मनुष्य जन्म पाहिले, पण तुम्हाला अर्पण करण्यास योग्य असे भस्म कुठेच सापडले नाही. माझा नियम असा आहे, मी तुम्हाला रोज चिताभस्म अर्पण करतो, पण मला एक सोपा वर द्या. ज्याच्या मस्तकावर मी हात ठेवीन तो तात्काळ भस्म व्हावा. असा वर मागून तो साष्टांग नमस्कार करू लागला. आपले भोळे सांब सदाशिव वर देण्यास तयार झाले. तेव्हा पार्वती माता म्हणाली, हा असुर अत्यंत दुराचारी आहे. याला वर दिल्यास हा संपूर्ण पृथ्वी भस्म करील, यात शंका नाही. अशा असुराला कधीही वर देऊ नका. पण भोळे शंकर म्हणाले, तो आमचेच लेकरू आहे, त्याला वर द्यायलाच हवा. आणि महादेवांनी त्याला वर दिला. हे ऐकताच भस्मासुराला अपार आनंद झाला. त्याचा गर्व त्रिभुवनात मावेनासा झाला. त्याने लगेच मृत्यूलोकात प्रवेश केला आणि संहार सुरू केला.
तो संत, भक्त, गायी, ब्राह्मण यांना शोधून शोधून डोक्यावर हात ठेवताच क्षणात भस्म करू लागला. सर्व ऋषी, देशोदेशीचे राज्य क्षणात नष्ट झाले. सगळीकडे अनर्थ घडला. ब्राह्मण कुटुंबासह डोंगरांच्या गुहात लपून बसले. पृथ्वी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. बाहेर कोणी फिरायलाही जात नसे. भस्मासूर अचानक येऊन सगळ्यांना क्षणात भस्म करीत असे. कुठलीही युक्ती, बुद्धी त्याच्यापुढे चालत नव्हती. तो रोज संहार करत राहिला, पण शिवाला त्याची बातमीही मिळाली नाही. भस्मासूर भस्म घेऊन नम्रपणे शिवापुढे उभा राहायचा. सर्व देव भयभीत झाले. तेव्हा सर्व देव इंद्रासह ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव म्हणाले, आपण क्षीरसागराधिपती विष्णूंकडे जाऊया आणि उपाय विचारूया. सर्व देव नारायणांकडे गेले आणि भस्मासुराने संपूर्ण सृष्टी भस्म केल्याचे दुःख सांगितले. नारायण त्वरित शिवाजवळ आले आणि म्हणाले, भस्मासूर लवकरच तुमचाही अंत करील. कृपा करून काही उपाय करा. हे ऐकून महादेव हसले आणि म्हणाले, भस्मासुराचा अंत जवळ आला आहे. तुम्ही सर्वजण आपापल्या स्थानी जा. तेवढ्यात भस्मासूर भस्म घेऊन तिथेच आला. त्याने सर्व देव पाहिले आणि गर्वाने म्हणाला, जे येथे आले आहेत त्यांना उद्या मी भस्म करीन. नंतर तो महादेव आणि पार्वतीकडे गेला आणि महादेवांना म्हणाला, मला तुझी पत्नी दे, नाहीतर आत्ताच तुझ्या मस्तकावर हात ठेवतो. हे पाहून पार्वती आत निघून गेली. भस्मासूर शिवाच्या मागे धावू लागला आणि हात ठेवायला पुढे सरसावला. महादेव वेगाने पळू लागले. ऋषी, भक्त, प्रजा सर्व दिशांना पळाले. भयंकर जंगलातून शिव धावत होते आणि भस्मासूर पाठलाग करत होता. शिवाची माया, लीला, वेदशास्त्र, तर्क कशानेही तो असुर थांबत नव्हता. तेव्हा शिवांनी मनात विष्णूंचे स्मरण केले. नारायणांनी मोहिनीचे अद्भुत रूप धारण केले आणि भस्मासुराच्या मार्गात उभे राहिले. मोहिनीचे सौंदर्य पाहून भस्मासूर पूर्णपणे मोहित झाला. मोहिनी नृत्य करू लागली. गंधर्व, किन्नर गायन करू लागले. सर्वजण तिच्या सौंदर्यात गुंग झाले. मोहिनीने भस्मासुराला सांगितले, मी जसे नृत्यात हातवारे करीन तूही तसेच कर. ती जिथे हात ठेवेल तिथेच तूही हात ठेव. भस्मासूर आनंदाने मान डोलावू लागला आणि मोहिनीसोबत नृत्य करू लागला. मोहिनीने हळूच आपला हात डोक्यावर ठेवला आणि भस्मासुरानेही तसंच केलं. त्याबरोबरच तो स्वतःच भस्म झाला. मोहिनी रूप नाहीसे झाले आणि चतुर्भुज नारायण प्रकट झाले. शिव आणि विष्णू एकत्र आले. हरिहर रूप एकत्र आले. देवांनी पुष्पवृष्टी केली. त्रैलोक्यात आनंद उसळला. मोहिनी लीलेच्या वेळी शिवतेज पृथ्वीवर पडले आणि त्यातून आठ भैरव प्रकट झाले. अत्यंत उग्र, तेजस्वी आणि संहारक असे ते शिवाचे अंशावतार होते. देवी अंबिका प्रकट झाली आणि हरिहरांचे पूजन केले. शिव आणि विष्णू हे भिन्न नाहीत. ते एकाच ब्रह्मस्वरूपाचे दोन अवतार आहेत. निरहं निरंकारी, निर्विकार, सर्वव्यापी.
शिव आणि नारायण एकच आहेत. भक्ती, शुद्ध भाव आणि नम्रता यांनीच उद्धार होतो. इथेच बारावा अध्याय समाप्त होतो. पुढे शिवलीलामृतात वीरभद्र जन्म, शिवपार्वती विवाह यांच्या कथा वर्णन केलेल्या आहेत. पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.